माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दुचाकीला कट मारल्याच्या क्षुल्लक कारणावरून दोन गटांमध्ये सशस्त्र हाणामारी झाली. या हाणामारीत दोघा तरुणांचा खून झाला आहे. क्षुल्लक कारणावरून दोघांचा खून झाल्याने solapur जिल्हा हादरला असून तर अन्य चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सांगोला तालुक्यातील कोळा गावात शुक्रवारी रात्री हा भयंकर प्रकार घडला. या प्रकरणी दोन्ही गटाच्या बारा जणांवर सांगोला पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सहा जणांना अटक करण्यात आली आहे. बाळू शामराव आलदर वय वर्ष तीस आणि सूरज उर्फ बंड्या रमेश मोरे वय वर्ष अठ्ठावीस अशी खून झालेल्या दोघा तरुणांची नावे असून या संदर्भात कुंडलिक महादेव आलदर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुरुवारी एकवीस मार्च रोजी रात्री गावात दुचाकीने कट मारल्याच्या कारणावरून कुंडलिक आलदर याच्याशी सुजित चिवळा काटे आणि प्रितेश गौतम काटे यांनी वाद घातला होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा याच कारणावरून जाब विचारल्याने त्यांच्यात भांडण झाले. यामध्ये कुंडलिक आलदर, त्याचा चुलत भाऊ बाळू आलदर, दुसरा चुलत भाऊ चंदू आलदर यांना चाकूने भोसकण्यात आले. यावेळी बाळू आलदर याचा मृत्यू झाला. यात बंड्या उर्फ सूरज मोरे, छोट्या उर्फ विनायक विकास काटे, जयराम काटे, सुजित जयराम काटे, विकास मोरे व अभिमान तानाजी मोरे यांची नावे आरोपी म्हणून निष्पन्न झाली आहेत. याउलट विकास महादेव मोरे वर्ष सत्तेचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कुंडलिक आलदर, त्याचा भाऊ दत्तात्रय आलदर, सागर आलदर, बाळू आलदर, बिरू ज्ञानू खरात व चंद्रकांत तुकाराम आलदर यांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात बंड्या उर्फ सूरज मोरे वय वर्ष अठ्ठावीस याचा मृत्यू झाला, तर अन्य दोघे जखमी झाले आहेत. या घटनेनंतर solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी कोळा येथे घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सांगोला पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.